नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र Akshay Bahirat, पुणे शहर सरचिटणीस, युवक काँग्रेस. व्हिडिओ बनवण्याचा विषय असा आहे की प्रभाग क्रमांक एक्केचाळीस महंमदवाडी उंड्री यामध्ये तरवडेवस्ती दा डॉक्टर दादा गुजर शाळेजवळील संतसृष्टी तलाव, त्या तलावामध्ये अनेक दिवसांपासून गाळ व शेवाळ मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. प्रशासनाला विनंती केली आहे की ते गाळ व शेवाळ साफ करून घेण्यात यावं. आरोग्याच्या दृष्टीने देखील महत्त्वाचा विषय आहे, कारण त्या संतसृष्टी तलावामध्ये दूषित पाणी साठलेलं आहे आणि त्या पाण्यामुळे डासांचा प्रादुर्भाव होऊन रोगराई पसरू शकते. त्यामुळे भविष्यात विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण होत आहे, कारण लगतच शाळा आहे. त्यामुळे गाळ व शेवाळ लवकरात लवकर स्वच्छ करून दे- घेण्यात यावा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, त्या संतसृष्टी तलावाला सुरक्षा रक्षक देखील नाही. भविष्यामध्ये एका तिथे विठुरायाची मूर्ती आहे, भविष्यामध्ये तेथे एखादा अनुचित प्रकार घडला किंवा मूर्तीची विटंबना झाली तर याची जबाबदारी कोण घेणार? त्यामुळे तेथे लवकरात लवकर सुरक्षा रक्षक नेमण्यात यावा. चौथा मुद्दा, त्या मूर्तीला, विठुरायाच्या मूर्तीला महिन्यामध्ये दोन वेळा स्वच्छता करण्याची देखील मागणी करणार आहे. धन्यवाद.